नमस्कार.
दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेली आहे. या निवडणुकीमध्ये बिनविरोध होईल असं एक वारं वाहत होतं, मात्र आता चार चार पॅनल समोर येतात. कुणाला प्राधान्य द्यायचं? अजितदादाचा एक गट पॅनल आहे, शरदचंद्र पवार साहेबांचा पॅनल आहे, तिसऱ्या नंबरला चंद्रांना तावरे, रंजन कुमार तावरे यांचा पॅनल आहे आणि कष्टकरी पॅनल. काय नेमकं कोणाच्या पाठी उभं राहायचं?
नाही, आता सध्या अजितदादाच्याच पाठीमागे उभा राहावं लागेल, कारण शासनाच्या काही जी मदत असते कारखान्यांसाठी ती दादा ते आणून देऊ शकतो, इतर लोक नाही आणू शकत. आणि दादाने या 5 वर्षात जे एक्सपान्शन झालं त्यात काय त्रुटी होत्या ते दुरुस्त करून कारखाना चांगल्या पद्धतीने चालवला, गाळप चांगलं केलं, लोकांना 4 पैसे जास्त मिळालं, 3636 भाव गेल्या वर्षी दिला, चांगला दिला. आता बी अपेक्षा आहे 4000पर्यंत द्यावं त्यांनी, अशी सर्व सभासदांची अपेक्षा आहे.
ही जी पंचवार्षिक झाली, या पंचवार्षिक मध्ये 3 वेळा उच्चांकी दर देण्याकडे वाटचाल केली कारखाने असं बोललं जातं.
हा, जर केली ना महाराष्ट्रात उच्चांकी, तसा आपला पुणे जिल्हा भावाला मागच असायचा, आज अलीकडं कोल्हापूरच्या मागोमाग चाललाय आता.
आता हे जे प्रचार दौरे चालू आहेत याच्यामध्ये उच्चांकी दर दिलेला तर आहेच, चालू वर्षी देखील उच्चांकी दराकडे वाटचाल चालू आहे, मात्र विरोधकांमधून आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत, त्याला कसं बघता आपण?
विरोधाला विरोध करणार, त्यांचं काम आहे विरोध करायचं. आणि विरोधांनी बी आपलं पाठीमागचा काळ बघावं त्यांनी, किंवा आपण सत्तेवर बसल्यावर काय केलं, किती म्हणजे कारखान्यात अंदाज, मी स्वतः कामगार होतो कारखान्यात, आता रिटायर आहे. ह्यांनी काय काय केलं आम्हाला सगळं माहिती आहे. या कारखान्यात कुणाला कुठे टाकायचं, कुणाला म्हणजे कुठला कामगार कुठे टाकून द्यायचा, कुठला जवळ आपल्या जवळचा जवळ जवळ घ्यायचा, चांगल्या ह्याच्यावर टाकायचा, आणि ज्याचा वशिला नाही त्याला कुठेतरी गटर काढायला, म्हणजे या विरोधकांनी काय केलेलं आहे, आम्ही भोगलेलं आहे.
म्हणजे कामगारांना
कामगारांना हिनतेची वागणूक द्यायची, आपला तपला ओळखायचा, असं हे विरोधकांचं. अजितदादा, बाळासाहेब भाऊ, हे केशव बापू आल्यापासून हे असं घडलं नाही. कोणी असं जो काम करतोय तो तिथं त्या जागेवर.
आता ही जी आपण अजितदादांबद्दल बोलत आहात, ही जी 21ची यादी डिक्लेअर झालेली आहे त्यात खुद्द अजितदादा देखील आहे, पण 20 जे चेहरे देण्यात आलेले आहेत, तरुणांना ही संधी देण्यात आली, चेहरेही बदलण्यात आलेत, आपल्या गटामध्ये चेहरे बदलले गेले नाहीत, यात काय हे आहे?
नाही, जुनी जाणती लोक लागतातच. आपलं परपंच चालवायचं म्हणलं तरी जुन्या जाणत्या लोकांचा आपण सल्ला घेतो, तर तसं जुनी जाणती लोक पाहिजेत, चार का होईना पाहिजे. तसं त्या दृष्टिकोनातून आपल्या गावात दादांनी जुनीच लोक ठेवली, कारण अनुभव आहे त्यांना, त्यामुळे म्हणले जुनी ठेवा. बाकीच्या गावात नवीन चेहऱ्यांना संधी दिली, आपल्याला पुढच्या वेळेस देतील.
नमस्कार.
नमस्कार.
दिमाळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेली आहे. काय वातावरण कसं आहे सध्याचं?
पण नीलकंठेश्वर पॅनलच्या बाजूने सगळं पूर्ण वातावरण आहे, कारण का त्यांचे कामकाज करण्याची पद्धत म्हणजे दादांच्या आदरिकत्याखाली ते सगळे कामं करतात. म्हणजे संचालक मंडळ गेलं जे संचालक मंडळ होतं त्यांनी केलेलं काम, त्यांनी दिलेला भाव ह्या जर बद्दल बोललं तर त्यांच्या बाजूने सगळं कल आहे.
अच्छा. जो भाव दिलेला आहे 3636, समाधानी आहात तुम्ही आपण?
हा, त्याच्यामध्ये अतिशय समाधानी आहे, कारण का 3400 रुपये साखरेचा दर असताना 3636 भाव देणे हा गेले म्हणजे विरोधकांच्या बाजूने सुद्धा झालेला नव्हता आणि ही बाकीच्या कारखान्यामध्ये बी झालेला नाहीये. त्याच्यामुळे देशा किंवा राज्यात एक नंबरचा भाव दिला असेल तर माळेगाव कारखान्याने दिलेला आहे.
आता उपमुख्यमंत्री अजित पवार हे या निवडणुकीमध्ये आपलं भाग्य आजमावत आहेत. कसं पाहता त्याकडे आपण?
उलट दादांचं नेतृत्व असं आहे की ते तालुक्याचं करत असताना म्हणजे राज्याचं करतात नेतृत्व, त्याच्यानंतर तालुक्याचं करतात, बारामती तालुक्याचं. उलट जर त्यांनी जर आता ह्याच्यामध्ये भाग घेतला असेल तर उलट अतिशय उत्तम झालं की सभासदांना योग्य तो न्याय मिळेल. आणि शेवटी सगळे जी म्हणजे त्यांचे जे डायरेक्टर बॉडी असेल किंवा कुठली असेल त्याच्यावर त्यांची कमांड राहील. आता तर होतीच त्यांची कमांड, पण आता त्याच्यापेक्षा बी अतिशय कमांड राहील आणि अतिशय योग्य रीतीने कारभार चालेल.
असंही बोललं जाते की या पंचवार्षिक नंतर निवडणुकीनंतर संचालक मंडळ आलं की थेट ज्या काही मिटिंगा होतील, मासिक मिटिंग असतील किंवा इतर काय टेंडरच्या वगैरे काही मिटिंग असतील, ह्या डायरेक्ट सभासदांपर्यंत पोहोचवण्यासाठी ऑनलाईन केल्या जाते असा दावा नितीन सातवांनी केला आहे. कसं वाटतं आपल्याला हा विषय?
नाही, हा बरोबरच आहे की उलट ह्या म्हणजे सभासदापर्यंत पोहोचलेच पाहिजेत की बाबा कोणाला टेंडर दिलं जाते, किती ह्याने टेंडर दिलं जाते. कारभार हा रितसरच झाला पाहिजे किंवा म्हणजे हेच झाला पाहिजे, पारदर्शक झाला पाहिजे. मग आता दादा जर असतील तर ते पारदर्शकच होणार आहे.
म्हणजे एकंदर म्हणजे एकंदर पाहता यातून पारदर्शकता कारखान्याची वाढेल असं आपल्याला काय सांगाल बाबा, सभासद आहात का आपण?
वाढेल.
हा.
सभासद आहात, कुठले आहात आपण?
15.
अंधाराचे. काय सांगाल, ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे, कसं पाहताय आपण या निवडणुकीकडे?
तर काय माझ्यासारखा साधारण म्हणून काय सांगणार आहे ह्याच्यात?
आता साधारण माणूस जरी असला तरी आपला प्रपंच येतो.
हो.
बरोबर आहे. मग ह्या निवडणुकीमध्ये काय आपली काय भूमिका राहणार आहे नेमकी?
आता काय पहिल्यापासून माहिती आजी दादाचं हे पहिल्यापासून केलेले, मग ते आता ते दादा चांगलंच करणार की.
आता असं बोललं जातं की एवढ्या छोट्याशा निवडणुकीमध्ये अजितदादांनी लक्ष घातलंय, अजितदादा आलेत, यायला नको होतं असं बोललं जातंय.
अहो, लक्ष घालावंच लागल.
चार पॅनलला आपण निवडणुकीला सामोरे जात आहेत, कुणाच्या पाठी उभं राहायचं?
पाठीमाग आता काय आमचं म्हणजे दादाला धरावं लागतंय.
का बरं दादालाच का?
का बरं म्हणजे प्रत्येक काम सांगाल तसं करून देतात ते आपले.
अच्छा, हा.
आणि दुसरीकडे म्हणले की मग जरा आज करू उद्या करू असं नाही. त्यांचं म्हणजे आज सांगितलं की संध्याकाळ पण कामच होत आहे.
जे एकंदर पाहता अजित पवारांच्याच पाठीशी उभं राहायचं आपला मानस आहे.
माणूस आहे.
काय सांगाल, ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे?
नमस्कार. मी रामभाऊ कोकरे. तर अजितदादांनी जो पॅनल उभा केलाय ती व्यवस्थित उभा केलाय बाबा, जुन्या नव्याची सांगड घालून उभा केलाय. आणि त्यांनी त्यांचं महाराष्ट्रात बी लक्ष असताना महाराष्ट्रात बसले माळेगाव कारखान्याचं देशात नाव आहे. आणि आणि परत महत्वाचं म्हणजे त्यांनी ह्याच्या वेळेस का ते शेतकरी मेळाव्या वेळेसच उल्लेख केला की हा माळेगाव कारखाना महाराष्ट्रात नाही तर देशात उच्चांकी त्याचं नाव झालं पाहिजे आणि होईल, ही सगळ्या इथल्या सुज्ञ सभासदांची प्रतिक्रिया येते.
या निवडणुकीला, कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांनी स्वतः उमेदवारी दाखल केली, त्याकडे कसं बघताय आपण?
नाही नाही, उलटी चांगलंच आहे ते. त्यांची उमेदवारी योग्य आहे. म्हणजे जरी सारखं बाबा त्यांचं तर लक्ष असतंच असतं, पण स्वतः त्यांना आता मिटिंगला स्वतः यायला लागणार आणि दुसरं जे आता संचालक बरोबर नवीन येणार आहे ते सगळं दुरीतच राहणार, त्याच्यामुळं ती सभासदांच्या फायद्याचंच होणार आहे.
पारदर्शकता आणण्यासाठी ऑनलाईन मिटिंग घेण्याचाही प्रस्ताव त्यांनी दिलेला आहे, कसं वाटतं आपल्याला?
हो नाही, ऑनलाईन मिटिंग तर उलटी चांगलंच आहे की पारदर्शकतेमुळे म्हणजे बाबा काय राहिलंय असं काय होणारच नाही की शेतकरी वर्गाला आपल्या मोबाईलवर बी बघायला मिळणार, ऑनलाईन मिटिंग चालली बाबा आज काय बाबा विषय बाबा साखर विक्री आहे की बाबा ऊसतोडीचे बाबा नियोजनाची मिटिंग आहे, त्याचं काय बाबा असं ती ती सभासदांना कळणार, सारखं ते संचालकांचे जे मागं पळायचे ती कळणार आपल्याला ऑनलाईन.
शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करू असा एक त्यांनी हे केलेला आहे, अजेंड्यामध्ये घेतलेला आहे.
नाही नाही, ती अजेंडा ती उलटी फायद्याचं होणार ना, आपलं क्षेत्र कमी कार्यक्षेत्रात. ते
बरं, एका बाजूला तुम्ही असं म्हणताय की कारखान्याला फायदा होणार आहे, मागील काळामध्ये भाव पण चांगला मिळालेला आहे, परंतु तरी देखील म्हणजे विरोधकांमधून एक आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत, किती सत्यता किती वाटते?
हा. नाही नाही, जिथे का जिथे आपापले म्हणणं मांडतच असतं, पण बाबा आता जर दर बघितला तर योग्य दर आहे आणि अजून ही काय फायनल पेमेंट नाही, ॲडव्हान्स पेमेंटच आहे, अजून बी पुढं भाव बसणारच आहे.
म्हणजे कुठपर्यंत जाईल काय वाटतं?
आमचा अंदाज साधारण 4000च्या जवळपास येईल.